नमो बुद्धाय, जय भीम. मैं दो दिन बाद दो तेलंगाना राज्य में आ रहा हूँ, जा रहा हूँ. मैं अपना चलो अपने बुद्ध के घर ये अभियान लेकर तेलंगाना राज्य में अठारह अगस्त वामन दादा जयंत कर्डक जयंती के अवसर पर मैं तेलंगाना राज्य मैं आ रहा हूँ. आदिलाबाद से मैं चलो अपने बुद्ध के घर ये अभियान शुरू करना जा शुरू करने के लिए जा रहा हूँ. और आदिलाबाद से आदिलाबाद में जो बहुजन समाज है, वो सभी बहुजन समाज के बांधवों को मैं अपील करना चाहता हूँ, विनंती करना चाहता हूँ कि आप सभी लोग अठारह अगस्त को भारी संख्या में उपस्थित रहो. मैं आपसे चलो अपने बुद्ध के घर और वामन दादा कर्डक के जीवन कार्य पर आपसे संवाद साधना चाहता हूँ, आप आपसे बात करना चाहता हूँ. आप भी मेरे साथ चलो अपने बुद्ध के घर ये अभियान के बारे में संवाद करो. आप सभी हे देश का, हा पूरा देश भारत हा पूर्वाश्रमी का बौद्ध भारत था. प्रबुद्ध भारत ही भारत की असली पहचान है. बौद्ध भारत ही भारत का असली चेहरा है. इस देश के सभी बहुजन समाज के जाति घटक है, पूर्वाश्रम के बौद्ध ही थे और सभी लोगों को फिर से अपने घर वापस लाने के लिए मैं पिछले तीस साल से चलो अपने बुद्ध के घर अभियान चला रहा हूँ. आपले आपसे हमारे मुक्तिदाते महामानव राष्ट्र निर्माते डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने कहा कि सारा भारत बौद्धमय करूंगा. इस स्वप्नों के लेकर मैं तीस साल से चलो अपने बुद्ध के घर अभियान चला रहा हूं. अभी पूरा महाराष्ट्र में, कर्नाटक, मध्य प्रदेश और अभी तेलंगाना राज्य में जा रहा हूँ. अठारह अगस्त को मैं वामन दादा कवि, अम्बेडकरवादी कवि वामन दादा कर्डक के जयंती अवसर पर आदिलाबाद आदिलाबाद के बहुजन समाज को सब बहुजन समाज से मैं संवाद साधने के लिए आ रहा हूँ. आप सभी लोग आप भारी संख्या में उपस्थित रहो, यह मैं आपसे विनंती करता हूँ. आज सोळा ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी, आंबेडकर साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी याच दिवशी, स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्याच्या विरोधात मोर्चा काढला होता. हे देश की आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. हे स्वातंत्र्य झुटे. स्वातंत्र्य मिळालंय कोणाला? स्वातंत्र्य सत्तांतर झालं. बहुजन समाजाला स्वातंत्र्य, बहुजन समाजाला आजही तो आपल्या मानवी मूल्याच्या, आजही मानवी मूल्यासाठी, मानवी हक्कासाठी, आजही माणुसकीच्या न्यायासाठी, सामाजिक न्यायासाठी आज तो उपाशीच आहे, भुकेलेला आहे. आणि आज सुद्धा अण्णाभाऊ साठेंचं ते वाक्य, ते कवन स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर सत्याहत्तर वर्षामध्ये सुद्धा किती खरं होतं हे दिसून येतं. म्हणून आज आजच्या सोळा ऑगस्टला मला त्यांची आठवण आली आणि म्हणून त्या दिवशी त्या सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मोर्चामध्ये त्यांनी कवन केले होतं की वाजत गाजत स्वराज्य आलं, वाजत गाजत स्वराज्य आलं, वाजत गाजत स्वातंत्र्य आलं. गड्या हे स्वातंत्र्य असलं कसलं? हे तर गरीबाच्या बोकांडी बसलं, हे तर गरीबाच्या छतावर बसलं. हे स्वराज्य असलं कसलं? हे तर गरीबाच्या छतावर बसलं. यांनी केली होती प्रस्थापिताला गाडायची बोली, यांनी केली होती प्रस्थापिताला गाडायची बोली, पण गंगा ही उलटीच निघाली. वाजत गाजत स्वराज्य आलं, जय जय गरजत स्वराज्य आलं, गड्या हे स्वराज्य असलं र कसलं? हे तर गरीबाच्या छताडावर बसलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला काढलेल्या मोर्चामध्ये गायलेलं हे गोष्ट आहे, गायलेली ही कवन आहे आणि ते कवन आज सुद्धा किती तंतोतंत खरं होतं हे लक्षात येतं. आज इथल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नाही. आज इथे महिला सुरक्षित नाही, शेतकऱ्याच्या आत्म्या आत्महत्या थांबल्या नाहीत, तरुणाला हाताला काम नाही. इथल्या बहुजन समाज, या देशातील विषमता वाढलेल्या आहे, या देशातील राष्ट्रीय संपत्तीचं केंद्रीकरण झालेलं आहे, त्यामुळे राष्ट्रीय संपत्तीचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे. या देशातील नव्वद टक्के राष्ट्रीय संपत्ती ही साडेतीन टक्के लोकांच्या हातात आहे, तर पंच्याऐंशी टक्के लोकांच्याकडं पाच टक्के संपत्ती सुद्धा नाही. ही कसली, हे कसलं स्वातंत्र्य आहे या देशातील? म्हणून एक कवी असा म्हणतो की के भारत माते, हे भारत माते, नाळ तोडल्यावर तू आपल्या जीवन प्रवाहातून मला मुक्त केलं. हे भारत माते, नाळ तोडल्यावर तू आपल्या जीवन प्रवाहातून मला मुक्त केलं. या काल प्रवाहात मी कर्ण न होता इडीपीस होऊन तुझ्या शय्येवर आलो तर मी काय करू? आणि म्हणून या देशातील जो आदिवासी वर्ग आहे, या देशातील जो शेवटच्या खालच्या स्तरातील वर्ग आहे, शेवटच्या माणसाला राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आणणं हा स्वातंत्र्याचा, हा भारतीय संविधानाची भूमिका होती. अभिवचन होत तो आला नाही. म्हणून या देशातला उपेक्षित माणूस जर उद्या म्हणायला लागला की ना रानात शेत, ना रानात शेत, ना गावात घर, कोण करील माझं वाकडं, जळू दे सारा देश, त्या जळील माझं एक झोपडं. हा आक्रोश जर उपेक्षित माणसाचा भारताच्या राजकारणात आला तर दोष द्यायचा. म्हणून या देशातील विषमतेनं ग्रासलेला माणूस जर अराजकतेच्या मार्गाला लागला तर या देशापुढे फार मोठं संकट उभं राहू शकतं. म्हणून झोपडीतील माणसाला सुखानं आणि सुरक्षित राहायचं, महालातील माणसाला महालातील माणसाला सुखान आणि सुरक्षित, महालातील भावी पिढी जर सुखान आणि सुरक्षित राहायचं असेल तर झोपडीतील माणसाला आज मानवी मूल्याचा न्याय द्या, तर स्वातंत्र्याचा आनंद साजरा करण्यात आलेला आहे. आणि म्हणून दुसरा असा मुद्दा वाटतो की ह्या स्वातंत्र्य या देशावरती परकीय आक्रमणाने राज्य काय केलं, या देशातील विषमता, या देशातील जाती व्यवस्था, या देशातील वर्ण व्यवस्थेमुळं परक्यांची हिंमत या देशावर देशाला पारतंत्र्य करण्यामध्ये झाली. सम्राट अशोकाचा प्रबुद्ध भारताच्या काळामध्ये जगावरती राज्य होतं. तीस टक्के जगावरती प्रभू सम्राट अशोकाच्या राज्याचा प्रभाव होता, अर्थव्यवस्थेमध्ये प्रभाव होता. सम्राट अशोकाचा प्रबुद्ध भारत हेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याच्या पाठीमागची भूमिका आणि स्वप्न होतं. जग बदलून जर नवीन जग निर्माण, माणूस मानवतावादी जग निर्माण करायचं असेल तर सम्राट अशोकाचा प्रबुद्ध भारत निर्माण होणं गरजेचं आहे. आणि म्हणून या देशामध्ये आज स्वातंत्र्यानंतर सुद्धा आम्ही मानव भारतीय म्हणून एकत्र झालो नाही. अहो, या देशाचं नाव हिंदुस्थान नाही, भारत आहे. पहिलं भारत संविधानाचं पहिलं कलम एक, that is India, तरी आम्ही हिंदुस्थान म्हणतो. जे स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला भारत हे म्हणायला आम्ही भारताचं भारत हे भारत म्हणू शकलो, आम्ही हिंदुस्थान नाव देशात बदललो. आणि म्हणून या देशातील मी हे आम्ही जी भांडणं अजून स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षामध्ये आम्ही आरक्षणाच्या नावाखाली जाती जातीत भांडणं लावली. मराठा ओबीसी एस सी मध्ये एस टी मध्ये भांडणं लावली, धनगर एस टी मध्ये भांडणं लावली, हिंदू मुस्लिम भांडणं, दलित सवर्ण भांडणं, म्हणजे आम्ही आमच्यामध्ये भांडण लावत असलो. म्हणून आम्ही मी प्रथम भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीय आहे हे राष्ट्रीयत्वाची भावना लोकांमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. आणि या देशातील भारतीय संविधान भारतीय संविधान ह्याच या देशातील बहुजन समाजाचा स्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे. म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, पंधरा ऑगस्ट नाही तर सव्वीस जानेवारी हाच या देशातील माणसाचा स्वातंत्र्य दिन आहे. सव्वीस जानेवारी हाच बहुजन समाजाचा स्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे. आणि म्हणून एक दुसरं एक सांगेल की आम्ही जातीसाठी काम करणं, जातीच्या असीमित जातीसाठी काम करणं म्हणजे जातीच्या माणसाचं भलं होणं नाही. जातीच्या संघटना, जातीच्या मागण्या, जातीसाठी काम, जात आणि जात अस्मितेनं संघटना वाढतील, ती जातीचा नेता हो मोठा होईल, पण जातीतल्या माणसाचं कल्याण आणि भलं होणार नाही. जातीसाठी माती खावी. आज सुद्धा आम्ही ब्राह्मणवादी विषारी ची प्रचार त्याला बळी पडतो. अरे हजार वर्ष जातीमुळे आमच्या पिढ्या बर्बाद झाल्या, आम्ही मातीच खाल्ली तरी सुद्धा जातीसाठी माती खावी हा ब्राह्मणी व्यवस्थेनं घातलेलं विष आमच्या डोक्यातून निघालं नाही. म्हणून जातीसाठी माती खावी नव्हे तर जाती जातीतला मातीत घालण्यासाठी समाज निर्माण कर, समाज निर्माण समाज निर्मितीसाठी जातीची मानसिकता मातीत गाडू. आणि शेवटचं एक म्हणतोय, जोपर्यंत या देशातील माणूस जातीच्या मानसिक गुलामीतून बाहेर पडत नाही, हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडत नाही, तोपर्यंत या देशातील माणसाला स्वातंत्र्य मिळणार नाही. तोपर्यंत या देशातील बहुजन समाजातील माणूस, या देशातील माणूस हा स्वातंत्र्य झाला असं म्हणता येणार नाही. आणि याच्यासाठी बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने आंदोलनात बहुजन समाजानं सहभाग झाला पाहिजे, त्या आंदोलनाचा प्रभाव वाढला पाहिजे. कारण बुद्ध, फुले, आंबेडकर हे माणसाच्या स्वातंत्र्याचं आणि प्रतिष्ठेचं आंदोलन आहे. आणि म्हणून ह्या आंदोलनामध्ये आपण स्वामी सहभागी होऊन भारताला मी प्रथम भारतीय नंतर सुद्धा भारतीय आहे ही राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करून भारताला पुन्हा बौद्ध भारत, भारताला प्रबुद्ध भारत म्हणून निर्माण झाला तरच या देशातील सगळ्या शेवटच्या माणसं सुखी होतील. बौद्ध भारत हीच प्रबुद्ध भारत करणं हेच खरं राष्ट्रीय कार्य आहे कार्य आहे. प्रबुद्ध भारत बनवणे हे खरं राष्ट्रीय कार्य आहे आणि कार्य आहे. आणि भारतीय संविधान लोकशाहीचं जीवनमूल्य यशस्वी करायचं असेल तर भारताला पुन्हा प्रबुद्ध भारत बनवणं म्हणजे बौद्ध भारताचं पुनर्जीवित करणं, बौद्ध भारताला पुनर्निर्माण करणं, बौद्ध भारताला पुनर्जीवित करणं हेच या देशाचं स्वातंत्र्याचं आंदोलन आहे. आणि म्हणून बहुजन बांधवांनो, चला आपल्या बुद्धाच्या घरी. म्हणून आजच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सोळा ऑगस्टचे स्वातंत्र्याचा जो मोर्चा विरोध स्वातंत्र्य स्वातंत्र्याच्या विरोधात जो मोर्चा काढला होता, हे आजादी झुटे देश की जनता भूकी हे हे आज सुद्धा बदल नाही. हे बदलायचं असेल तर आम्हाला बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर या परिवर्तनवादी विचारांचा प्रसार करून बहुजन समाजाला शहाणा आणि प्रबोधन करणं गरजेचं आहे.